आगामी विधानसभेसाठी मोहन वनखंडे यांनी ठोकला शड्डू भाजप प्रदेश आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे करणार मागणी मिरचीतील आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप कडून निवडणूक लढवण्यास भाजपचे प्रदेश अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी शड्डू ठोकल्याचे दिसून आले त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असल्याचे सांगितले विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदार संघातील मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी एक साला सामान्य कार्यकर्ताचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील चंद्रकांतदाला पाटील असतील यांच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी तर सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये भोग झालेल्या हो दोन हजार नऊ चौदा एकोणीसच्या लोकसभा विधानसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मता देखील देण्याचं काम केलेलं आहे त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती परंतु जिल्हा नेतृत्वाना कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उच उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे त्याचबरोबर मा या महापालिकेमध्ये माझी पत्नी स्व अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाजकल्याण सभापती म्हणून काम पाहुवल्या मी आनंदाने आणि गर्वाने सांगेन की दहा महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ अष्ट्याहत्तर कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिके क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहे ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे एक शिक्षक म्हणूनसुद्धा काम करत असताना जवळजवळ वीस एक हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या बाहेर राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर इंजिनियर वकील प्रतिनिधी असणारे उद्योजक व्यापारी हेही आज ते माझं मोठं आठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ वीस एकवीस हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्यावर नक्की राहतील अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करण्याची अपेक्षा आहे महानकर न्यूबसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा